दिवेआगारचे सरपंच सिद्धेश कोसबे यांना ठार मारण्याची धमकी. अतिक्रमणाची नोटीस पाठवल्याच्या रागातून धमकी. सिद्धेश कोसबे यांची पोलिसात तक्रार. गुन्हा दाखल करून घेण्यास पोलिसांची टाळाटाळ. आमचा पण संतोष देशमुख व्हायची वाट पाहताय का? सरपंच सिद्धेश कोसबे यांचा सवाल. कोकण किनारपट्टीवरील मोक्याच्या जागांवर धनदांडग्यांचा डोळा, स्थानिकांना हाताशी धरून सुरू आहे दादागिरी. Raigad जिल्ह्यात बीडसारख्या प्रवृत्ती शिरकाव करण्याची भीती व्यक्त केली जाते. त्याचं कारणही तसंच आहे. अनधिकृत बांधकाम प्रकरणी नोटीस बजावली म्हणून दिवेआगार ग्रामपंचायतीचे सरपंच सिद्धेश कोसबे यांना धमकावण्यात आलंय. दिवेआगार समुद्रकिनारी मोकळ्या सरकारी जागेत गावातील चोगले कुटुंबियांनी अतिक्रमण करून घर बांधलंय. याबाबत ग्रामपंचायतीकडे तक्रार आली, त्यावरून सरपंच कोसबे यांनी त्यांना नोटीस बजावली. याचा राग धरून चोगले यांनी त्यांना ठार मारण्याची धमकी दिली. या संदर्भात पोलिसात तक्रार करूनही पोलिसांनी हा विषय गांभीर्याने घेतला नसल्याचा आरोप कोसबे यांनी केला. आमचा पण संतोष देशमुख होण्याची वाट बघितली जाते का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. निसर्गरम्य कोकणातील किनारपट्टीवरील मोक्याच्या जागांवर धनदांडग्यांचा डोळा आहे. त्या बळकवण्यासाठी स्थानिकांना हाताशी धरून दादागिरी केली जात असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
आमच्या ग्रामपंचायतीकडे एक बेकायदेशीर बांधकामाची तक्रार या ठिकाणी आली होती. त्या अनुषंगाने आम्ही मासिक सभेमध्ये सदर तक्रारीचं वाचन करून संबंधितांवरती कारवाई करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या बेकायदेशीर बांधकामावरती नोटीस लावली होती. तो नोटिसीचा राग मनात धरून या ठिकाणी त्यांनी जो वाद निर्माण केला, शिवीगाळ केली गेली किंवा इतर आम्हाला रस्त्यामध्ये अडवून जीवे ठार मारण्याची धमकी सुद्धा दिलेली आहे. तर त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडे आम्ही त्या संदर्भातली तक्रार देखील दाखल केलेली आहे. परंतु आतापर्यंत योग्य ती कारवाई जी काय आहे ती अजूनपर्यंत झालेली नाहीये. आम्हाला अपेक्षा आहे की त्या संबंधितांवरती योग्य ती कारवाई होईल. कारण याचा अर्थ असा आहे की आपण महाराष्ट्रामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये बघतोय की बीड सारख्या या ठिकाणी जे सरपंच संतोष देशमुखांचा जो हत्याकांड झाला त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी कोकणामध्ये होऊ नये याचीच आम्हाला भीती आहे. संबंधित जे गृहखाता असेल त्यांनी याच्या संदर्भामध्ये जी योग्य ती दखल घ्यावी ही आपल्यामार्फत त्यांना विनंती आहे.
कोकणातली परिस्थिती सर निश्चितच बदलते, कारण काय कोकणातल्या ह्या ज्या ग्रामपंचायती आहेत ह्या बऱ्याचशा समुद्रकिनारी असलेल्या गावांच्या ग्रामपंचायती आहेत आणि त्या ग्रामपंचायतीची जी जागा आहे ती समुद्रकिनाऱ्यालगत आहे आणि ही जागा बळकवण्याचे प्रयत्न स्थानिकांना हाताशी धरून बाहेरचे लोक करतायत आणि त्यामुळे त्या जागांवर खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहेत आणि सरपंचांनी अतिक्रमण तोडण्यासाठी जर का कारवाई सुरू केली तर त्यांना जीवे मारण्याच्या किंवा मारण्याच्या धमक्या येत आहेत. ह्यासाठी आपण कुठेतरी बीडचा जो उल्लेख आज कायम होत राहतो तोही पाहिला पाहिजे. बीडसारख्या ठिकाणी सरपंचाची हत्या होऊ शकते तर कोकणातल्या सरपंचांनाही तो धोका आहे. त्यामुळे गृह खात्याने आणि पोलीस प्रशासनाने नक्कीच सरपंचांना मदत केली पाहिजे असं माझं मत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.